सत्तेच्या टेबलावर कोणी कोणत्या जमिनी लाटायच्या या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये काही अलिखित असा मुका करार झालेला असावा का? महार वतन ॲबॉलिशन ॲक्ट 1962 यानुसार महार वतन खालसा झालेलं असेल तर ती जमीन सरकारची असते. मग त्या कोण शीतल तेजवानी आहेत, त्यांनी जरी त्या मूळ वतनदाराकडनं जर पॉवर ऑफ अटॉर्नी जरी घेतली असेल तरी तिला किंमत शून्य असते. जर या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करायचा असेल तर यांनी संगनमताने मिळून सरकारी जमीन लाटण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल व्हायला हवा होता. परंतु जर केवळ मुद्रांक शुल्क फसवण्याप्रकरणी, सरकारची फसवणूक केल्याप्रकरणी जर गुन्हा दाखल होत असेल तर कुठेतरी या पार्थ पवारांना वाचविण्याचा प्रयत्न चालू आहे का? एकीकडे अजित पवार हे माझ्या कानावर आलं होतं काहीतरी चुकीचं घडतंय आणि मी त्यांना सांगितलं होतं की कुणीही चुकीचं काही करता कामा नये. पण दुसरीकडे या सुप्रिया सुळे मात्र पार्थ पवार यांचं काही एक चुकलेलं नाही आणि ते चुकूच शकत नाहीत म्हणतात. म्हणजे यामध्ये कुठंतरी सत्तेमध्ये पवारांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातोय का, याविषयी आज आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. बांधवांनो, जर खरोखर जर सरकारमध्ये जे सत्तेमध्ये बसलेले तीन पक्ष आहेत, या तीन पक्षामध्ये कुठंतरी अलिखितपणे असा करार झालेला आहे की काय, की कोणत्या जमिनी कोणाकडे असाव्यात. पहिलं म्हणजे सिडकोचं प्रकरण. त्या सिडकोच्या प्रकरणामध्ये हे संजय शिरसाट सिडकोचे अध्यक्ष होतात. 1994ला, 1995ला आणि 2010ला जे ते बिवलकर कुटुंब असतं त्याला कुठलाही भूखंड 12.5%च्या अंतर्गत दिला जात नाही. पण हे शिरसाट या सिडकोचे अध्यक्ष होतात आणि 15 एकर जो प्लॉट आहे तो 157 एकर जमिनीच्या बदल्यात 12.5% देण्याचं हे संजय शिरसाट निर्णय अध्यक्ष म्हणून घेतात. आणि यामध्येच म्हणजे 3 वेळा नाकारलेला पण चौथ्यांदा दिलेला घेतलेला हा निर्णय म्हणजे हा कुठंतरी रोहित पवार यांच्यानुसार, त्यांच्या आरोपानुसार की 5,000 कोटीचा हा निव्वळ निव्वळ भ्रष्टाचार आहे. मग हा भ्रष्टाचार संजय शिरसाटांनी केला असा आरोप या रोहित पवारांनी केला होता. पण त्या संदर्भामध्ये कुठेही मुख्यमंत्र्यांनी या संजय शिरसाटांना किंवा त्या म्हणजे जे बिवलकर कुटुंब आहे त्यांना कुठेही गुन्हा दाखल झाला नाही, झाला असेल तर पुढे काय कारवाई झाली हे मुख्यमंत्र्यांनी आजवर स्पष्टीकरण यावर दिलेलं नाही.
म्हणजे कुठेतरी संजय शिरसाटांच्या सगळ्या प्रकरणाकडे, शेंद्रा औद्योगिक वसाहतीमधला भूखंड असेल किंवा त्यांचं हॉटेल खरेदीचं प्रकरण असेल, याकडे कुठंतरी देवेंद्र फडणवीसांनी कानाडोळाच केला असं आपल्याला म्हणावं लागतं. दुसरं प्रकरण रवींद्र धंगेकरांनी म्हणजे राजू शेट्टींनी खऱ्या अर्थानं पहिल्यांदा या प्रकरणाचा उच्चार केला होता, पण त्याचा पुनरुच्चार किंवा त्याला जे काही मोठ्या पातळीवर घेऊन गेले ते हे रवींद्र धंगेकर. मुरलीधर मोहोळ यांचं जैन बोर्डिंगचं प्रकरण, या प्रकरणामध्ये सुद्धा हे प्रकरण म्हणजे 230 कोटीला ती जमीन जैन बोर्डिंगची गोखले बिल्डरनं घेतली आणि त्यामध्ये कधी काळी हे मुरलीधर मोहोळ हे पार्टनर होते असं बोललं जात होतं. म्हणजे बाजारभावानं 2,500 कोटीची प्रॉपर्टी केवळ 230 कोटीला या गोखले बिल्डरच्या घशामध्ये घातली की काय, या संदर्भामध्ये राज्यभर मोहोळ उठलं होतं आरोपांचं. आणि तो निर्णय म्हणजे या रवींद्र धंगेकरांनी मिळवून दिला. त्यामध्ये अगदी भाजपाच्या म्हणजे ते जरी सत्तेत असले तरी रवींद्र धंगेकरांनी फार मोठ्या प्रमाणात या मुरलीधर मोहोळांच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये रान पेटवलं आणि ती जमीन किंवा तो जो जैन बोर्डिंगचा भूखंड आहे तो बिल्डरच्या घशात जाऊ दिला नाही. आणि आता हे तिसरं प्रकरण आहे. तिसरं प्रकरण म्हणजे आता हे प्रकरण म्हणजे बघा, महार वतनाची खालसा झालेली जमीन आहे. जर ती खालसा जर झाली असेल, आता ते महार वतन ॲबॉलिशन ऍक्ट 1962 नुसार ती जमीन खालसा झालेली होती, म्हणजे ती आता मूळ वतनदाराची राहिलेली नाही. पण ती जर सरकारची झाली आहे, सरकारने ती केंद्र सरकारला बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाला 50 वर्षाच्या करारानुसार सुद्धा दिलेली आहे, त्याच्यामध्ये ते घन वन सुद्धा आहे. मग जर ती जमीन जर या त्या कोण शीतल तेजवाणी या 2006 मध्ये पॉवर ऑफ अटर्नी करून घेतात, कोणाकडनं? त्या मूळ वतनदाराकडनं. बरं, आता त्या मूळ वतनदार हे त्या सातबारावर जरी त्यांचं नाव असलं तरी ते फक्त इतिहास म्हणून असतो. म्हणजे जमीन कोणाकडून सरकारकडे आली यासाठी ते नाव ठेवलेलं असतं, ते मालक म्हणून कधीही नसतात. पण ह्या शीतल तेजवानींनी जी ज्यांची जमीनच नव्हती, ते वतनदाराची जमीन, आता जरी वतनदार रस्त्यावर येऊन जर म्हणत असतील की ती मूळ आमची, आम्ही मालक आहोत, ती नाही, खालसा वतन खालसा झालंय म्हणजे ती सरकारची जमीन होती. मग ते सरकारची जमीन आहे, सरकारचा निर्णय त्यावर असायला हवा होता. पण या शीतल तेजवानींनी 2006 साली पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली या मूळ वतनदाराकडनं आणि आता त्यांनी याच पॉवर ऑफ अटर्नीचा उपयोग करून ती या पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला विकली आहे.
आणि अमेडिया कंपनी म्हणजे कोणाची आहे, तर हे राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांच्या सुपुत्र आणि याच पार्थ पवारांचे जवळचे पाहुणे म्हणजे दिग्विजय पाटील यांची आहे, म्हणजे एक त्यामध्ये ते भागीदार आहेत. मग जर शीतल तेजवानी यांनी सरकार मूळ मालक असताना त्यांना वगळून, मूळ मालक या शीतल तेजवानी सुद्धा नाही, त्यांना पॉवर ऑफ अटॉर्नी आहे आणि मूळ वतनदार वेगळे राहिले ज्यांना अधिकारच नाही, म्हणजे त्या मूळ वतनदारांना अधिकार नाही आणि या शीतल तेजवानींना सुद्धा अधिकार नाही. अधिकार आहे तो सरकारला, कारण त्या जमिनीचा मालक सरकार आहे. मग असं असताना ती जमीन संगणमतानं लाटण्याचा प्रयत्न केला म्हणून जर गुन्हा दाखल झाला असता, गुन्हा किती जणांवर दाखल झाला? 3 जणांची नावं प्रकर्षानं पुढे येतात. अमेडिया कंपनीमधले ते दिग्विजय पाटील असतील आणि पॉवर ऑफ अटर्नी ज्या घेतलेल्या शीतल तेजवाणी आहेत त्यांच्यावर, आणि रवींद्र तारू म्हणजे दुय्यम निबंधक ज्यांनी त्या रजिस्ट्री केली असेल त्या म्हणजे ते कागदपत्रामध्ये त्यांच्यानुसार त्यांनी विक्रीचा व्यवहार केला ते, आणि यामध्ये ते जे तहसीलदार आहेत येवले, त्यांनी त्याच्यावर लिहिलंय, म्हणजे त्याच्यावर not for sale for म्हणजे लिगल प्रॉपर्टी म्हणजे ओनली असं काहीतरी लिहून ठेवलंय. म्हणजे not for sale केलं असेल, पण त्यांनी का लिहिलं ह्या जमिनीमध्ये असं काय घडलं त्या व्यवहारामध्ये की ती या अमेडिया कंपनीला देण्यात आली आहे. आणि स्टॅम्प ड्युटीच्या संदर्भात सुद्धा 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरली म्हणे. म्हणजे जिथं 21 कोटी 300 कोटीचा व्यवहार ठरलेला आहे, 21 कोटी स्टॅम्प ड्युटी होते, तर मग स्टॅम्प ड्युटी बुडवली म्हणून मुद्रांक शुल्क विभागानं हा गुन्हा दाखल केला आहे किंवा तक्रार दाखल केली आहे. पण खऱ्या अर्थानं मुद्रांक शुल्क बुडवल्याचा किंवा फसवल्याचा हा गुन्हा होऊ शकत नाही, कारण मुद्रांक शुल्क म्हणण्यापेक्षा 300 कोटी हे ज्यांना जाणार होते तेही चुकीच्या पदरात जाणार होते. आणि मूळ भावानं जर जमीन 1800 कोटीची असेल तर सरकारची ही 21 कोटीची फसवणूक नाही, ती 1800 कोटीची आहे. आणि प्रत्यक्षदर्शनी जर ती असेल तर 300 कोटीची आहे. व्यवहार जर 300 कोटीमध्ये झालेला असेल तर मग गुन्हा जर तो गुन्हा 300 कोटीची फसवणूक किंवा 1800 कोटीची फसवणूक असा न होता, संगणमताने जमीन लाटल्याचा न होता, तो केवळ मुद्रांक शुल्क प्रकरणी फसवणूक केल्या प्रकार जर होत असेल तर ती जमीन हस्तांतरित करता येत नाही, विक्री करता येत नाही, त्याच्यावर मालकी कब्जा कोणाचा असू शकत नाही. ती सरकारची जमीन, तिचं मुद्रांक शुल्क चुकवल्या प्रकरणी या पार्थ पवारांना गुन्हेगार कसं ठरवता येतं? आणि तसा गुन्हा दाखल झालाय म्हणजे याचा अर्थ कुठेतरी पार्थ पवारांना आणि त्यांच्या अमेडिया कंपनीला वाचवण्यासाठी या म्हणजे जमीन लाटण्याचा जर तक्रार नसेल होत आणि ती तक्रार होते केवळ मुद्रांक शुल्क चुकवल्याची किंवा फसवल्याची, तर कुठेतरी पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का? आणि अजित पवार यांचे सुपुत्र म्हणजे हे पार्थ पवारांची ही अमेडिया होल्डिंग कंपनी आहे ना, त्यामध्ये भाग भांडवल 1 लाख आहे, मग 300 कोटीचा व्यवहार यांनी केला कसा, असा आरोप विरोधक करतायत. पण अजित पवारांना या संदर्भात बोललं असता ते अजित पवार म्हणतात की माझ्या कानावर आलं होतं की मी त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की काही एक चुकीचं करू नका, चालणार नाही, चुकीचं होऊ शकत नाही आणि ते करू नका असं मी सांगितलं होतं, असं अजित पवार म्हणतात. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे मात्र म्हणतात की पार्थ पवार हे काही चुकीचं करूच शकत नाहीत आणि त्यांनी मला सांगितलंय आत्या मी कुठं चुकलेलो नाहीये. म्हणजे याचा अर्थ सत्तेमध्ये या अजित पवारांची कोंडी करण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातोय का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.